महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित लढत मानल्या जाणाऱ्या मुंब्रा कळगाव मतदारसंघाकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नजीम मुल्ला निवडणुकीच्या रिंगणात असून मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे यांना उद्देशून एक पोस्ट केली आहे यामध्ये आवाड यांनी तिघांचेही आभार मानत तुमच्यामुळे माझ्या मतदारसंघात निवडणूक कशी लढवावी हे शिकलो असल्याची आव्हाड यांनी पोस्ट टाकली आहे आवाड यांच्या एक पोस्टमुळे नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे याबाबत आता राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत गेल्या तीन टर्मपासून जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा कडवा मतदारसंघाचे नेतृत्व करत आहेत चौथन्य ते निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या विरोधात मुस्लिम चेहरा म्हणून अजित पवार गटाकडून नजीम मुल्हा यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं आहे राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पाडल्यानंतर आव्हाड यांनी अजित पवार तर अजित पवार देखील जितेंद्र आवाड यांच्या ठाण्याचा पठ्ठा उल्लेख करत त्यांच्यावरच तिघा गेली होती त्यानंतर ही निवडणूक दोन्ही राष्ट्रवादींनी प्रतिष्ठेची केली होती त्यापर्यंत कसं होतं निवडणुकावरच्या खेळमेळीच्या वातावरणात व्हायच्या आणि दिवस निघून आता पैसा पैसा पकडले जाणार पोलिसांवर खूप दबाव येऊन पुरीसांच्या शारीरिक बोलीवरून समजायचं की हे आपल्याला मदत करणार नाही पोलीस प्रचंड कुटुंब हे सगळं हे सगळं सीएम सीएमच्या आशीर्वादाशी थोडीदार असेल पण अर्थात सीएमच मी हे अभिनंदन केलं की त्यांनी युतीचा धर्म पाळला आणि त्यांनी अजित पवारांच्या उमेदवाराला चांगलं जोरदार समर्थन समर्थन केलं पक्षांचा भाव वाढेल याबद्दल काय वाद आता सीटा जर एकशे पासष्ट मिळाल्या तर काय करायचं यापासून अरे शरद पवार हेच म्हणजे महाविकास आघाडीचे मूळ वाहक कोण वाहनाचा ताबा कोणा शरद पवार म्हणजे एकनाथ शिंदेना काढूनच टाकणार असतील तर माझ्या अर्थाला वाईट वाटत बरे त्यांनी मला मदत नाही केली त्यांनी मला पाडायचा प्रयत्न केला त्यांनी पाच वर्षात एकदाही मदत नाही केली सगळं किती नाही म्हटलं तरी आपल्या बाजूलाच राहतो मुख्यमंत्री बरं वाटतं बाकीचं वेळ सोडून घ्या अनेक वेळा मला अडचणी आणण्याचा प्रयत्न केला ठीक आहे चल काय मुख्यमंत्री माझ्या घराच्या बाजूला राहतो सन्मानाची मानाची बागडपणा बीजेपी वर म्हणत असतील मुख्यमंत्री होत येणार नाही तर बीजेपीला तुझ्या होतो प्लॅन झालाय काय सांगते पवार साहेबांच्या मनात आलं अजित होती की मुख्यमंत्री पदाची सर मला नाही घ्यायची सांगू शकतो